शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण एक मस्तपैकी एक विषय घेतलेला आहे आणि तो विषय म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये निराश होतो, हतबल होतो. माझ्या जीवनामध्ये असं का झालं, हे व्हायला नाही पाहिजे होतं, वगैरे वगैरे. प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या एक समस्यामध्ये, माझ्या कुणाच्या लग्नाच्या, माझ्या जीवनामध्ये समजा संसाराच्या बाबतीत दुःख काय आहे? कुणाचा पती आपल्याशी असा वागतो, म्हणजे काय वागतो, अगर पत्नी कुणाशी वाईट वागते कशी तरी त्यांच्या, म्हणजे दोघांच्या दोघांमध्ये सुद्धा मलाही असं मिळायला ना पाहिजे होतं, माझं जीवन बर्बाद झालं वगैरे वगैरे. दोघांपैकी कुणी ना कुणा दोघांच्या तरी असतंच मनामध्ये. पतीला तसं वाटतं, पत्नीला तसं वाटतं. आणि इतर गोष्टीत सुद्धा आपण कुठे काम करत असो, नोकरी करत असो, म्हणजे काही ना काही आपल्या जीवनामध्ये दुःख हे येतं आणि आपण निराश होतो. आणि या निराशेवर मात करण्यासाठी मी तुम्हाला आपण कसं होकारात्मक राहावं हे पाहणार आहोत. हे पहा, तुम्हाला सांगतो मी की आपल्या जीवनामध्ये काहीतरी घडलं, वाईट गोष्ट घडली, आपल्या दृष्टीने वाईट गोष्ट घडली. बऱ्याच वेळेस माझ्याकडे मुलं येतात, तरुण मुलं मुली येतात. ते म्हणतात प्रियकराच्या बाबतीत, प्रियकराने मला फसवलं आणि त्यानं दुसरी लग्न केलं, दुसरीशी लग्न केलं, ते प्रेयशी तशी बोलते, म्हणजे वेगवेगळे असे सुद्धा प्रश्न येतात. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही समस्या घेऊन येतात लोक, बोलतात माझ्या जीवनात असं का, असं वाईट का घडावं याबद्दल विचारतात. तर मी तुम्हाला एका सोप्या भाषेमध्ये सांगतो की जीवनामध्ये वाईट काही घडतच नसतं. आता तुमचा विश्वास बसणार नाही या गोष्टीवर, पण मी खरी गोष्ट सांगतो. कसं असतं, प्रत्येक काही ना काही आपल्या जीवनामध्ये वाईट असं काहीतरी घडतं. कदाचित तुम्हाला कुणी वाईट वागणूक दिली, देत असेल तरी त्यामागे ईश्वराचा चांगला उद्देश असतो, लक्षात घ्या.
ईश्वर कधीही आपल्या चांगल्यासाठीच करतो, भल्यासाठीच करतो, एवढं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही म्हणाल काय माझ्या जीवनात अमुक अमुक गोष्ट झाली, तुम्ही म्हणता की भलं झालं, चांगलं झालं. होय, मी म्हणतोय चांगलं झालंय तुम्हाला, तुम्हाला काय जी घडलंय ते चांगलं झालं असं म्हणणार आहे. मी माझ्या जीवनामध्ये काही वाईट गोष्टी घडल्या तर मी चांगल्याच म्हणतो, काही असू द्या हो, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. जो हुआ तो अच्छा हुआ, जो होगा वही भी अच्छा होगा. तुम भूत का पश्चाताप न करो, भविष्य की चिंता न करो, वर्तमान चल रहा है. तुम्हारा क्या गया जो तुम रोते हो, तुमने क्या पैदा हो गया तो नाश हो गया, वगैरे वगैरे. त्यासाठी कधीही जे होतं ते चांगल्यासाठी होतं. कुठलीही गोष्ट हो, मी तुम्हाला आता एक गोष्टी सांगणार आहे की काय <clears throat> तुमच्या जीवनामध्ये काहीतरी वाईट घडलं, उदाहरण काही जे असेल ते असेल, आता प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असतात. तुमच्या जीवनात काहीतरी वाईट घडलं तर ती वाईट वाटून घेऊचं नाही, अजिबात वाईट वाटवायचं नाही. त्यामध्ये तुम्ही होकारात्मक बघा, हे चांगलं काय घडलंय आपल्या जीवनामध्ये, चांगलं काय घडलंय त्याच गोष्टी. तुम्हाला काहीतरी झालं, काही गोष्ट झाली असेल, हे याच्यामध्ये वाईट काहीच नाही. तुमचा समजा ऍक्सिडेंट झाला, उदाहरण पडला तुम्ही, तर हे सुद्धा ईश्वरी लीला आहे, ईश्वरी लीला आहे. आपण कटपुतल्या, आता कटपुतल्या काही कळणार नाही कारण तो खेळ बंद झालाय जवळजवळ. आता ईश्वराच्या हातामध्ये एक कटपुतलीचा धागा असतो, तो जसा वागवील तसा आपण नाचायचं, म्हणजे जसं नाचवील तसं नाचायचं असतं. कटपुतल्या होत्या पूर्वी होत्या, आता नाही ते. आता ईश्वराच्या हातात आपलं रिमोट कंट्रोल आहे आधुनिक काळानुसार. तो जसे बटणं दाबील ना तसं आपण बदलायचं, तो जसं बटन दाबीन तसं आपल्याला व्हावं लागतं. तुम्हाला काही दुखापत झाली काही, पण याच्या मागे ईश्वराचं चांगलं आहे, काहीतरी चांगलं आहे, एवढं लक्षात घ्या. काही असो, ऍक्सिडेंट म्हणूनच नाही, कुठलीही गोष्ट आपल्या जीवनामध्ये वाईट घडली असं आपल्या बाबतीत वाईट वाटतं ना, त्याच्यामध्ये चांगलं काय ते पहा. आता तुम्ही म्हणता माझा ऍक्सिडेंट झालाय आणि ह्याच्यात काय चांगलंय? होय, चांगलं आहे, तुम्ही निरीक्षण करा. काही बी असू द्या, कुण्या नवऱ्यानं एखाद्या पत्नीला सोडलं आणि पत्नी वाईट होत मला सोडलं, त्यांना घटस्फोट दिला, याच्यामध्ये सुद्धा तुमचं चांगलं आहे. अगर बायकोनं नवऱ्याला सोडलं, याच्यामध्ये सुद्धा चांगलं आहे. काही तर फक्त तुम्ही वाईट वाटून घेता म्हणून तुम्हाला वाईट वाटतं आणि वाईटच घडत राहतं. याच्यामध्ये चांगलं काहीतरी आहे हे निरीक्षण करा तुम्ही. एखाद्याचा समजा एखाद्याची पत्नी वारली, हे सुद्धा चांगलं आहे. एखाद्याचा पती वारला, हे सुद्धा चांगलं आहे. आता चांगलं काय आहे ते तुम्ही निरीक्षण करायचं. मी तुम्हाला निरीक्षण करायला सांगतोय.
खूप जण काय आपला प्रेमाचा पती एक आपला हातभार होता, असं वाटतं, दुःख वाटतं, पण दुःख वाटून घेऊ नका. याच्यामध्ये काहीतरी चांगलं एवढं शोध घ्या आणि तुम्ही शोध घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये जाणीव होईल की जे झालं ते चांगलं झालं. होय, तुम्हाला वाईट वाटेल हे माझं बोलणं, हे काय चांगलं म्हणतात, हे सगळं काय झालं ते वाईट नाही म्हणतात, हे पण तुम्ही निरीक्षण करायचं. तुमच्या जीवनात वाईट गोष्टी घडल्या त्याचं निरीक्षण करा, निरीक्षण करा, मनातून करा, आतल्या मनातून करा, एकाग्रता होऊन करा आणि निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला समजेल की हे जे झालं ते चांगलंच झालं. आपण जसा विचार करतो ना तसं ते घडत असतं, घडत असतं आणि ती घडवणारा ईश्वर आहे, तो घडवतो. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, हे साठीच म्हणायचंय तुम्हाला. तुम्ही फक्त चांगला विचार करा. कुठलीही गोष्ट मी तुम्हाला मगापासून सांगतोय की तुम्ही फक्त त्याचा निरीक्षण करा, ह्याच्यात चांगलं काय, वाईटकडे बघू नका, याच्यात चांगलं काय घडलंय. आता मी माझ्याहून एक सांगतो तुम्हाला. मी 2 वर्षाखाली समजा एक हायेस्ट शुगर वाढली तणावामुळे. मंदिराचं काम चालू होतं, त्याच्यामध्ये तणाव आला, कार्यक्रम आला, शिवरात्री होती, जवळ आलती, त्याच्या भानगडीमध्ये खाण्यापिण्यावर लक्ष नाही, काही नाही, आणि त्याच्यामध्ये अचानकपणे शुगर वाढली, थोडीशी दुखापत झाली, दुखापतीचं रूपांतर मोठ्या प्रमाणात झालं आणि मला फार मोठा आजार झाला, म्हणजे ऑपरेशन करावं, फार मोठं ऑपरेशन होतं माझं पायाचं. पण मी याच्यामध्ये चांगलं पण बघितलं, मी दुःखी नाही झालो, मी रडलो. कशाला रडलो? त्या डॉक्टरे बिन भुलीचं इंजेक्शन देताना कट करीत असत चमडा, मांस काढत नसलेलं मांस काढत असत, त्यावेळेस मी रडत असे, जनावरांनी रडत असे, ओरडत असे, पण मी दुःख नाही, मला त्रास होत होता म्हणून मी ओरडलो, रडलो. आयुष्यात जास्त रडलो असेल त्यावेळेसच रडलो असेल, पण कशासाठी रडलो? त्रास होत होता म्हणून रडलो. पण मला हे वाईट झालंय माझ्या बाबतीत म्हणून नाही रडलो मी, अजिबात नाही. तुम्हाला खरी गोष्ट सांगतोय मी. आणि जे होतं, हे जे झालं, मला जी मोठी दुखापत झाली, मी समजा 2 वर्ष त्या ह्याच्यामध्ये नाही राहू शकलो, समजा व्यवस्थित काही करता, तरीही निराश नाही झालो मी, अजिबात निराश नाही झालो. डोळ्यानं त्या शुगरच्या ह्याच्यामध्ये डोळ्यावर इफेक्ट झाला, परिणाम झाला, दोष निर्माण झाला, भयानक दोष झाला. लाख 2 लाख रुपये घातलेत मी त्या. पण तुम्ही म्हणता नाही काय ऑपरेशन करता, ऑपरेशनचा नाही प्रकार, रेटिना नावाचा जो आजार असतो शुगरमुळे होतो, पडदे खराब होतात डोळ्यांची, तो आजार झाला आणि त्या आजार काही लवकर बरा होत नाही. काही ना काही आपल्यात दोष निर्माण झाला की लगेच ते अंधत्व येतं. आणि ती प्रत्येक महिन्याला मला जवळजवळ आतापर्यंत कितीतरी इंजेक्शन डोळ्यामध्ये इंजेक्शन घेतलेत मी.
ती खर्च येतो 13,000 रुपये. तरीही मी निराश नाही. पैसा गेल्याचं निराश नाही, कुठल्या घ्यायचं निराश नाही, निराश अजिबात नाही. अहो, तेवढ्या दुखापतीमध्ये चालता येत नव्हतं, काठी घेऊन टेकत टेकत फक्त 10-15 दिवस हॉस्पिटलमध्ये होतो, तेवढंच काही ते पूजा झाली नाही. नाहीतरी मी काठी टेकत दिसत नसं, अंधारामध्ये मी काठी असं धरून टेकत टेकत मी मंदिरात खाली 12 फूट खाली येते उतरत असे पहाटेच्या वेळेस अंधारात, बॅटरी धरता येत नसं, लाईटची सोय नाही, तरी मी पूजा सोडली नाही. लोक बोलायचे, काय महाराज बाबा म्हणले तुमचं एवढं देव आहे, तुम्हाला असं कसं केलं, हे पण बोलायचे. आणि तुम्हाला काय बंद पडले का खाली जाण्याहून? पण ईश्वराला मी पूजा करून प्रार्थना करत होतो की देवा प्रभू ओंकारेश्वरा, तू जे केलंस ते चांगल्यासाठीच केलंस, माझ्या चांगल्यासाठीच केलंस. मी वाईट कधीच देवाला बोललो नाही. जे झालं ते चांगल्यासाठी झालं. जरी दुखापत झाली, मला 2 वर्ष चालता येत नव्हतं नीट काही, आता थोडं चांगलं चालू आहे, पण मला एवढी बेजारी होती, त्रास होत होता, खूप त्रास मी सहन केला, पण मी त्यात वाईट नाही समजलं. याच्या मागं देवाचं काहीतरी आहे, चांगलं काहीतरी, असं मी समजत गेलो. म्हणून मी, आणि खरंच समजलं मला, मी चांगलं बघितलं त्याच्यामध्ये. हे का झालं, हे दुखापत का झाली, आपल्याला आजारी का ठेवलं, एका जागेवर का बसवलं, याच्या मागं देवाचं काय उद्देश आहे, देवाचं काय असू शकतं चांगलं, हे पाहिलं आणि देवानं खरंच माझ्यासाठी ती चांगली गोष्ट केली. मला दुखापत केली, मला 2 वर्ष बसवलं, पण या 2 वर्षामध्ये मला खूप काही अनुभवायला आलं. मला खूप आपले कोण आहे, जवळचे कोण आहेत, किती लोकांची भावना आहे, काय आहे, खरं काय खोटं काय, या गोष्टी मला कळाल्या. आजारामध्ये खूप कळाल्या आणि मी माझं जीवन बदलण्यासाठी मग मी प्रयत्न करू लागलो. मला ती सुचायला लागलं, कारण हे आजार दिला ते मला माणसं निरीक्षण करता आली. अंधत्व दिलं हे मी माझं समजा वाचन कमी झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, तरी पण मी त्याच्यामध्ये मला कुठेतरी समाधान मिळालं, मला विश्रांती मिळाली, चांगली विश्रांती. जेव्हापासून मी आजारी आहे तेव्हापासून मी फक्त पडून राहतो. थोडं काय थोड्या थोड्या गोष्टी मी पडून, 1 वर्ष 2 वर्ष तर मी झोपून होतो. थोडंच फक्त पूजा पाठासाठी खाण्यापुरतं उठण्यात, काही काही वेळेस मी कॉटवरच खाल्लं. अंधत्वामध्ये माझं मी किडे पडलेत का मध्ये काय पडले ते सुद्धा बघितलं नाही, मला दिसतच नव्हतं. एकटा माणूस काही खाल्लं, कसं खाल्लं, काय असेल ते असेल. ही गोष्ट घडली माझ्याकडे, पण मी निराश नाही झालो. याच्यामध्ये देवाचं काहीतरी चांगलं आहे, ईश्वराची काहीतरी लीला आहे, मी असं म्हणून चाललो. आणि खरंच त्याची लीला होती. मला त्यानं जी दिलं, हे जी काही गोष्टी मला समजा तुमच्या दृष्टीनं वाईट झाली गोष्ट, ऑपरेशन बेजारी निघाली, पण मला मी आयुष्यामध्ये कधी विश्रांती घेत नसत. खूप पळायचं, तरतरी तरतरी मी शांत झालो.
मन प्रसन्न झालं, मला विचार करायला, ध्यान करायला खूप वेळ भेटला, ईश्वराचं नामस्मरण करायला खूप वेळ भेटला. याच्यामध्ये वाईट काहीच झालं नाही. तसं तुमच्या जीवनामध्ये जरी काही वाईट घडलं असेल तरी वाईट वाटू द्यायचं नाही, त्याचा चांगला विचार करा, त्याच्यामागं काहीतरी चांगलं एवढं लक्षात घ्या. बघा हो तुम्ही ते बघून तुमच्या जीवनात एखादी मोठी घटना घडली अशी वाईट तुमच्या दृष्टीनं, आणि ती वाईट गोष्ट घडलेली असणारी त्याचं निरीक्षण करा, उलटी बाजू घ्या, एक बाजू वाईट आहे ना, एक बाजू चांगली बघा. आणि मला जरूर तुम्ही हे जे स्क्रीनवर मोबाईल आपल्या ज्या स्क्रीनवर दिसतो ना तुम्हाला, तो नंबर आहे माझा, व्हॉट्सअप नंबर आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमची प्रतिक्रिया अवश्य मला टाका. यूट्यूबवर टाकू नका, यूट्यूबवर बंद आहे टाकणं. फक्त माझ्या वैयक्तिकरित्या सांगा तुमच्या जीवनामध्ये अशी घटना घडली आणि मी त्याचं निरीक्षण केल्यानंतर मला त्याच्यामध्ये चांगलंही गोसलं, असं मला तुमचा मेसेज. अगर वाईट काय झालं, वाईट कसं न झालंय आणि त्यात चांगलं काय, तुम्ही जर शोध घेतला ना तर 100% तुमच्या जीवनामध्ये चांगली घटना, वाईट तुमच्या दृष्टीनं होती पण त्याच्यामध्ये चांगलं काहीतरी घडलेलं ही तुम्हाला सांगून देणार आहात. आणि अवश्य सांगा मला. खूप लोक निराश होतात, माझ्या जीवनात असंच का, माझ्या जीवनात तसंच का, कुणाचे लग्नच होत नाही काय, कुणाचे लग्न झाले नाही तरीही चांगलंच आहे. ज्याचा संसार तुटला आहे त्यांचं पण चांगलं आहे. तुम्हाला वाटत असेल कुणाचं समजा काय एक कर्तुकीचं बाळ वारलं म्हणजे मुला वगैरे बाळ, ते सुद्धा चांगलं आहे. तुम्ही म्हणता हे असं चांगलं चांगलं काय, खरंच हो चांगलं आहे, त्याच्यामागे काहीतरी ईश्वराचं. आता मी तुम्हाला सांगतो एक समजा एक घटना सांगतो की त्याच्यामध्ये त्यांचा एक कर्तव्यला एक 25-30 वर्षाचा मुलगा समजा वारला, आणि पुन्हा काही दिवसानं उगाच मी म्हटलं खरं वाईट झालं असं तसं, तर त्यांनी खरं नाही महाराज म्हणले, खूप त्रास होता त्याचा आम्हाला, आता आम्ही मुक्त झालो. चांगला विचार त्यांनी केला. तुम्हाला काय माहिती म्हणला, असं सुद्धा आहे. तसं मी म्हणताना हे असं काय बोलायत, वाईट वाटेल तुम्हाला हो ही गोष्टी बोलणं, पण ते खरं आहे हो, त्याच्या मागं चांगलंच आहे. काहीही असू द्या तुमच्या जीवनामध्ये घडलेलं, काहीही असत असेल, मोठ्या मोठ्या घटना घडल्या असेल, तुमचं जीवन पालटलं असेल, वेगळं झालं असेल, पण त्याच्यामध्ये चांगलंच आहे एवढं लक्षात ठेवायचं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, मी ठासून सांगतोय तुम्हाला. तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही त्या जीवनाचा आनंद घ्या. जे जीवन तुमच्या वाटेला आलं आहे ते जीवन तुम्ही आनंदात स्वीकारा, त्याच्यामध्ये आनंद शोधा, आनंद तुम्हाला सापडेल, सुख सापडेल. फक्त निरीक्षण करा. निरीक्षण केल्यानंतर निरीक्षणामध्ये तुम्हाला जाणवेल की खरंच आहे हे, आणि खरं समजल्यानंतर तुम्ही दुःखी होणार नाही, कधीच दुःखी होणार नाही. प्रत्येक गोष्ट तुमच्या जीवनात घडत असली, आता मी घडली काही, तर तुम्ही वाईट वाटू द्यायचं नाही त्याचं, कधीच वाईट वाटू द्यायचं नाही. त्याच्यामध्ये चांगलं शोधा, तुम्हाला चांगलं सापडेल.
तुम्हाला काही वाईट कोणी बोललं असेल तरीही चांगलंच आहे, काहीही असेल तरी चांगलंच आहे. हा, निरीक्षण करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो मी, एक छोटीशी गोष्ट, मग त्या गोष्टीतून तुम्हाला ते पण समजेल. ऐकूया थोडीशी गोष्ट आपण. तर मंडळी, एक राजा असतो, एक प्रधान असतो. ही पूर्वीच्या गोष्टी, पूर्वीच्या. तर पूर्वी कसं होतं, राजे ही शिकारीला जायची, प्रधान वगैरे काही 10-5 लोक बरोबर घेऊन शिकार करायची. एक छंद होता त्यांचा. अशा शिकारीला जायची तयारी होती आणि ते त्यांचं ते तलवार होती त्यांच्याकडे, राजाकडे. त्या राजाची तलवार ते दुरुस्त म्हणजे लावायला अशी पान लावण्यासाठी म्हणतात त्याला, घासायला दिली होती. मग त्या शिपायानं एक ती तलवार आणली आणि राजेसाहेबांनी चेक करायला घेतली. चेक म्हणजे असं आपण कधी पान लावलं ना तर असं बोटानं बघत होतो, असं करून असं करून, एक असं धरलं तर आपण काय करतो, हे लागलं का ते असं असं बोट लावून बघतो, म्हणजे असं कार लागतं, आपण चाकू वगैरे लावतो ना तसं. तर ती तलवार अशी लागली तर त्यांच्या बोटाला ती तलवार लागली. तलवार लागता लागता राजाच्या बोटामधून भळभळ भळभळ रक्त यायला लागलं. त्यांच्या शेजारी प्रधान होता आणि त्या प्रधानाला अशी सवय होती की प्रत्येक गोष्ट, कुठलीही गोष्ट त्याला बरं झालं म्हणण्याची, बरं झालं म्हणजे चांगलं झालं असं सवय होती. प्रत्येक गोष्टीमध्ये तोच वाक्य वापरायचा, वेळोवेळी वापरायचा, बरं झालं बरं झालं. आणि प्रधान शेजारी असल्यामुळे राजाने अशी तलवार लागलेली असं की बोटातून रक्त भळभळ निघायला लागलं, रक्त ती सगळं इथपर्यंत आलं की शेजारचा प्रधान म्हटला बरं झालं. राजाला राग आला, साहजिकही राग येणं कुणाला बी येऊ शकतो. समजा तुम्हाला ठेस लागली तर मी त्याच्यात तुमच्या शेजारी असेल, अगं कुणी असेल तर म्हटलं बरं झालं म्हणल्यास तुम्हाला वाटत ती दगड घ्यावा आणि त्याच्या डोक्यात घालावा, नक्कीच वाटेल. तसाच प्रकार थोडक्यात राजाला त्याचा भयंकर राग आला. अरे मला किती तलवार लागली आणि हे म्हणतो बरं झालं, की चला रे ह्याला टाका म्हणले आतमध्ये, कोट बंदिस्त करा. लागली शिपायाने त्या प्रधानाला घेतलं आणि त्या बंदी शाळेमध्ये टाकलं. तर तिथून तो प्रधान काय बोलतो, प्रधान बोलतो की महाराज बरं झालं, उपकार आहे तुमचे. मग तर राजाला अजून चीड आली. अरे म्हणले याला कोंडलं, ह्याला जेलमध्ये टाकलं तरी हा बरं झालं म्हणतो, अवघड आहे. आणि जेल बंद केलं, ती दरवाजा बंद केला आणि 2-4 शिपाई वगैरे घेऊन राजा शिकारीला गेला. शिकारीला गेल्यानंतर जंगलामध्ये पोहोचल्यानंतर अचानकपणे वादळ, वारा आणि त्याबरोबर पावसाच्या धारा, बदबद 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 बद पाऊस चालू झाला अचानकपणे.
मग हे अंधार आभाळाने अंधार पडल्यानं अचानक वादळामुळे ते जंगलामध्ये कोण कुठे पळायले, सगळे शिपाई सोडून जिकडे तिकडे पळून गेले. ते प्रत्येकजण शिपाई दूर राहत असतात, राजा फक्त संरक्षणासाठी असतात. ते त्याच्या जीवाच्या म्हणजे जीव वाचवण्याच्या दृष्टीनं जिकडे तिकडे पळापळी सुरू झाली. राजा एकटा पडला आणि एकटा राजा चुकला, पाऊस चुकला आणि त्याच वेळी जंगलामध्ये पाऊस उघडला होता आणि राजा एक बसला होता. तेवढ्यामध्ये जंगलामध्ये एक आदिवासी लोक फिरत होते. ते फिरण्याचं कारण काय, तर त्यांची एक देवी होती आणि त्या देवीला नरबळी म्हणजे देवीला जिवंत माणूस कापण्याची पद्धत होती. नवसं काही असतील त्यांचे, अगर त्यांची परंपरा असेल म्हणून ते जंगलामध्ये एखादा शोधण्यासाठी निघाले होते. तेवढ्यामध्ये हा राजा त्यांना दिसला. त्यांनी त्या राजाला बंदिस्त केलं आणि घेऊन गेले त्यांच्या परिसरामध्ये. राजा म्हणतो मी राजा आहे राजा, पण कोण ऐकतं. मग देवीचं पूजा अर्चा चालली होती. राजाला नेलं, राजाचे कपडे काढले आणि कपडे काढले आणि त्यांना आंघोळ घालायची पद्धत होती. आंघोळ घातली म्हणजे स्नान घातलं, मस्त स्नान. राजा बोलतो, एवढ्या मोठ्या माणसात काहीच करू उपयोग होता, ओरडतो, काही त्याला आवाज करू दिला नाही. आंघोळ वगैरे घातली आणि मग त्याला चेकिंगसाठी हे केलं. चेकिंग म्हणजे कसं, त्या देवीला समजा काय असतं की तिला असं दुखापत कुठं काही नाही, अख्खा माणूस म्हणजे बिन जखमेचा माणूस लागत असे. मग याची शोधाशोध चालली आणि शोधत असताना त्याच्या बोटाला लागलेली जखम पाहिली त्या लोकांनी, आदिवासी लोकांनी ती जखम पाहिली. पाहिल्यानंतर तो बाद केली, म्हणजे अरे ही जखम आहे, असा बळी चालत नाही म्हणलं. त्यांचा पुजारी जो होता तो मला असा माणूस चालत नाही, द्या सोडून म्हणले. राजाला सोडून दिलं. राजाला पटकन लक्षात आलं, प्रधानजी म्हटला होता, ते बरोबर आहे. राजाला एकतर्फी राग आलेला, पण ते आनंद त्याला बरं वाटलं, सुटलो म्हणून. आणि तो म्हणजे शोधत शोधत त्याचा राजधानी होती तिथे आला आणि प्रथम त्यानं डोकं लावलं की अदुगर प्रधानाला भेटायचं, त्याचा सत्कार करायचा. म्हणून म्हणले रे त्या प्रधानाला बोलून घ्या. त्याला दरबारामध्ये बोलावलं, दरबारामध्ये बोलावलं आणि म्हटले तुझ्यामुळे मी वाचलो, तुझ्या वाक्यामुळे मी वाचलो, तू म्हटला होतास बरं झालं, मग प्रधानला विचारलं राजानं की अरे ठीक आहे, तू म्हटलास की बरं झालं त्याच्यामुळं माझ्या जखमेमुळं मी वाचलो, आता तू मला सांग की तुला मी जेलमध्ये टाकलं त्यावेळेस सुद्धा तू हात जोडून म्हणला की बरं झालं, याच्या मागचं कारण काय? त्यावेळेस प्रधान म्हटला, महाराजजी ते सुद्धा बरंच झालं, कारण तुम्ही जर मला जेलमध्ये नसतं टाकलं तर मला तुमच्या बरोबर राहावं लागलं असतं. सैन्य ही दूर दूर राहतात, पण प्रधानाला राजा सोडून जाता येत नाही, म्हणून मला तुमच्या जवळच राहावं लागलं असतं आणि तुमच्या रक्षणासाठी मला थांबावंच लागलं असतं. त्यावेळेस मग मी चांगला होतो आणि मग मी जर चांगला निघलो असतो तर माझा बळी गेला असता, म्हणून त्याच्या मागचा उद्देश असा होता. मला ते कळलं नाही, पण मी चांगलं का म्हणतो, तर वाचलो का नाही? मी पण वाचलो. राजा म्हटला बरोबर, अगदी बरोबर म्हटलं. तर मंडळी, या गोष्टीतून तुमच्या लक्षात आलंच असेल की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. ही एक गोष्ट आहे, पण या गोष्टीतून तुम्हाला फक्त समजावून देण्यासाठी बोललो. फक्त मला तुम्हाला एकच सांगायचंय, निराश व्हायचं नाही. जीवनामध्ये निराश होऊ नका. निराश झाला तर तुमचे कामं होत नाहीत, तुम्ही अपयशी ठरतात. प्रत्येक गोष्टीमध्ये निराश, ही आज होतच नाही, माझे वाईटच दिवस आहेत, माझे चांगले. अरे काय लावलंय, काय नाही. तुम्हाला एखाद्या वाईट दिवस आला, जे मीठ भाकरी मिळाली तुम्हाला, शिळी भाकरी मिळाली, उपाशी मेला सुद्धा ते चांगलंच आहे. यामागे ईश्वराची काहीतरी लीला आहे असं समजायचं. काय तुमच्यावर संकट येऊ, काही येऊ, ते चांगल्यासाठीच घडतं. तुम्हाला कुठेही काही तुम्ही अडचणीत जावा. आता बरेच लोकांना खूप पैसा येतो आणि पैशाचं पुन्हा अचानक ह्यांचं काही कळत नाही आणि त्यांची समजा नोकरी असते ती बंद पडते, काहीतरी पैशाचा स्रोत सगळा बंद होऊन जातो, कर्ज बाजारी होतो. त्यावेळेस सुद्धा समजायचं की याच्यामागे देवाची लीला आहे काहीतरी, हे सुद्धा आपल्यासाठी चांगलंच आहे. कारण तुम्हाला पैशाची किंमत कळेल. लोक आपले लोक कसे दूर दूर जातात, आपल्यावर ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस लोक मदत करतात का नाही हे कळतं. आपले कोण, तुपले कोण. जो मैत्री मैत्री असती, आपली खरी दोस्ताना असतो, तो संकटकाळी मदत करत असतो, लक्षात घ्या. असे दोस्ताने खूप असते. तो तुमचं चांगलं चालल्यानंतर खूप गोतोळा तयार होतो. तुम्ही काहीतरी असलात ना, लय गोतोळा तयार होतो. पण ज्यावेळेस तुमच्यावर संकट असतं, तुमची गरिबीची परिस्थिती असते, त्यावेळेस आपल्याकडे कुणीही फिरकत नाही. आपण ज्यावेळेस संकटात असतो त्यावेळेस आपले नातलग सुद्धा दूर जातात, नाव सुद्धा सांगत नाहीत. तुम्ही काहीतरी काही प्रॉब्लेममध्ये असताल, चुकीचं काहीतरी तुमच्याकडून घडलं असं जर असतं तर नातलग दूर राहतात, ते आमचा आणि त्याचा काही संबंध नाही सांगतात. आणि त्यावेळेसच आपल्याला कळतं आपले कोण परके कोण, ही गोष्ट कळत असते.
म्हणून ही जी आपल्यावर काहीही संकट येऊ, काहीही वाईट घडू आपल्या जीवनामध्ये, ते चांगल्यासाठीच घडतं, एवढं मी ठासू ठासू सांगतोय तुम्हाला. निराश होऊ नका, प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करा, यामागं काय चांगलं आहे ते पहा, नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये अनुभव येईल, चांगलाच येणार आहे आणि मला तुम्ही नक्कीच सांगा. तर मंडळी, जास्त वेळ आपला घ्यायचा नाही, खूप बोलायला आहे मला, पण मी बोलणार नाही, कारण बोलत बोलत असलं तर तुम्ही ऐकणार नाही, कारण थोडं थोडं आणि गोड, अति बडबड नसती कामाची, गरज नसताना सांगू नये असं म्हणतात. तर एवढं कामापुरतं झालंय, तर याबरोबरच आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधानी रहा.